एखाद्या मातेने जुळ्यांना जन्म दिला तर आपल्याला उत्सुकता लागते त्या जुळ्यांना पाहण्याची. आपण औत्सुक्याने या जुळ्यांना पाहण्यासाठी जात असतो, मात्र त्याच ठिकाणी तिळं झालं तर तिळं झाल्यानंतर ही उत्सुकता आणखी ताणली जाते. आपण अशाच ठिकाणी आलेलो आहोत आता पिंपळवंडी या गावामध्ये. येथील डॉक्टर मनोज आणि डॉक्टर क्षितिजा यांच्या ओमकार हॉस्पिटलमध्ये कालच एका तिळ्याचा जन्म झालेला आहे. दोन मुली एक मुलगा. आपण आता तेच पाहण्यासाठी जाणार आहोत. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या हॉस्पिटलमध्ये एका तिळ्याचा जन्म झाला,
हो, कालच झाला जन्म.
काय सांगता येईल? एक दुर्मिळ अशी ही घटना असते.
'तीळ्यांचा' जन्म होणं तसं फारच दुर्मिळ बाब आहे. जवळजवळ जेव्हा आठ हजार डिलिव्हरी होतात तेव्हा एक तिळ्याचा जन्म होतो, असं साधारण एक जागतिक गुणोत्तर आहे. जुळ्यांचा जन्म आपण खूप वेळा पाहिला असेल, पण तिळं होणं हे फार तशी दुर्मिळ गोष्ट आहे आणि ते आमच्या हॉस्पिटलमध्ये काल झालं आहे आणि माता आणि दोन तिन्ही बालकं एकदम सुखरूप आहेत, त्यामुळं आम्हाला त्याचा खूप आनंद आहे. तिळं होणं ही फार दुर्मिळ म्हणण्यापेक्षा आमच्याकडे जवळ आम्ही बावीस वर्ष झालं पिंपळवंडीत प्रॅक्टिस करतो, पण मला वाटतं ही आमच्या पूर्ण प्रॅक्टिसच्या गा कारकिर्दीत ही दुसरीच घटना आहे. पहिल्यांदा एकदा असं तिळं तिळ्याची आम्ही ट्रीटमेंट केली होती आणि ही दुसरी आम्ही ट्रीटमेंट केलेली पेशंट आहे आणि त्याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतो आहे.
मॅडम, तुम्ही स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून या हॉस्पिटलमध्ये काम पाहता. कशा प्रकारे या मातेचं, या मुलांचं तुम्ही मॉनिटरिंग केलं होतं?
तर ही पेशंट सुरुवातीला जेव्हा ट्रीटमेंट घ्यायला आली तेव्हा तिची ऑब्स्टेट्रिक हिस्ट्री बॅड होती. तिला सुरुवातीला गर्भधारणा झाली होती, पण आठव्या महिन्यातच तिचं ब्लड प्रेशर वाढल्यामुळं तिच्या बाळाचा पोटातच मृत्यू झाला होता. त्यामुळं पेशंट खूप अँक्शियस होती की मला बाळ पाहिजे आणि ट्रीटमेंटला आली आणि सडनली प्रेग्नन्सी राहिली आणि सोनोग्राफीत कळालं की ट्रिपलेट आहे, म्हणजे तीन बाळं आहेत. तीन बाळं आहेत म्हटल्यानंतर आता तीन बाळं असणं हे वेगळं आणि ते टिकवणं नऊ महिन्यापर्यंत नेणं आणि त्याच्यानंतर सदृढ बाळांना जन्म देणं ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. तर ही जी प्रोसेस असते, ह्या प्रोसेससाठी आम्हाला पेशंटला पहिलं त्यांना सगळं कॉन्फिडन्समध्ये घेऊन सांगावं लागतं. आणि त्यात अजून एक प्रोसेस असते की जर तीन तिळे असतील तर आपल्याला तिन्ही बाळं आतमध्ये वाढतील की नाही याची खात्री नसते. त्यामुळे आपण पेशंटला हा पण ऑप्शन देतो की रिडक्शन करू शकता तुम्ही, म्हणजे त्यातली दोन बाळं ठेवू शकता तुम्ही, एक बाळ तुम्हाला पाहिजे तर रिड्यूस करता येतं. तर हाही ऑप्शन आम्ही त्यांना दिला होता.
आता.
पण पेशंटच्या नातेवाईकांना त्यांनी आम्हाला ठामपणे सांगितलं की आम्हाला डॉक्टर तीनही बाळं पाहिजेत, तुम्ही पाहिजे तशी चांगली ट्रीटमेंट करा, आम्ही खूप काळजी घेऊ, पण आम्हाला तिन्ही बाळं हवीत, आम्ही कुठल्याही बाळाची हत्या करणार नाही. मग पेशंटने आम्हाला एवढं सहकार्य दाखवलं की आम्ही पूर्ण तयारी करतो, पेशंटला पूर्ण विश्रांती देतो. मग आम्ही निर्णय घेतला ती कंटिन्यू करण्याचा. आणि
डॉक्टर काय हां
त्याच्यामध्ये खरं तर ट्रीटमेंट हा एक पार्ट असतो, त्याच्याबरोबर नातेवाईकांची जबाबदारी खूप महत्त्वाची असते. मॅडमनी जसं सांगितलं की आपल्याला आधुनिक आता चिकित्सेनुसार आपला बाळ कमी करून घेता येतं. समजा दोनपेक्षा जास्त प्रेग्नन्सी असेल तर त्याला मल्टिपल प्रेग्नन्सी आपण म्हणतो. तर अशा वेळेला काही त्याच्यातल्या प्रेग्नन्सीज कमी करणं ही चिकित्सा आपण आता करू शकतो. तोही ऑप्शन आम्ही त्यांना दिला होता, परंतु तो त्यांनी स्वीकारला नाही. ते म्हटले आम्ही असं काही करणार नाही, आम्हाला तिन्ही बाळं हवी आहेत. मग आता आमची जशी जबाबदारी होती की हे नवव्या महिन्यापर्यंत गेलं पाहिजे, टिकली पाहिजेत, तशी नातेवाईकांची खूप जबाबदारी असते. तर नातेवाईकांना खूप त्यामध्ये कष्ट लागतात, पेशंटला पूर्ण आराम द्यायला लागतो आणि पेशंटची खूप काळजी घ्यायला लागते. वेळोवेळी दवाखान्यात आणणं, खूप बऱ्याच वेळा तिची सोनोग्राफी करायला लागली. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांनी खूप कष्ट घेतलेत. नातेवाईक म्हणण्यापेक्षा त्यांच्या घरातल्या ज्या स्त्रिया आहेत, दोन तीन स्त्रिया आहेत मोठ्या, तर त्या पूर्ण तिच्या सेवेला होत्या. अगदी कधी तिला काही थोडंसं जरी त्रास झाला तरी हॉस्पिटलमध्ये आणणं, वेळोवेळी सोनोग्राफी करणं, तिला गरज लागेल तेव्हा ॲडमिट करणं, हे सगळ्या गोष्टी त्यांनी अतिशय चोख पार पडल्या आणि त्यांचं खूप सहकार्य आम्हाला मिळालं. त्यामुळे नातेवाईकांचंही आम्ही या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो, त्यांचंही खूप आभार मानतो की त्यांचे त्यांच्या कष्टाला हे यश आलेलं आहे.
किती आठवड्यामध्ये डिलिव्हरी झाली?
चौतीस आठवड्यामध्ये डिलिव्हरी झाली, योग्य वेळेला झाली.
योग्य वेळी झाली.
आता ते कसं असतं, जेव्हा दु जुळे असतात तेव्हा आपण छत्तीस आठवडे पूर्ण समजतो, पण तिळे असतात त्यावेळेला चौतीस आठवडे पूर्ण झाले की तिला आपण पूर्ण वेळ झाली असं समजतो. आणि तिला तसं एक आठ दहा दिवसापासूनच खूप त्रास होत होता, पण आम्ही थोडंसं जरा तिला ॲडमिट करून उपचार चालू ठेवले आणि थोडंसं चौतीस आठवड्या होईपर्यंत आम्ही वाट पाहिली. एक काही जे इंजेक्शन असतात बाळाच्या फुफ्फुसवाढीचे तेही तिला अठ्ठेचाळीस तास आधी दिले, त्यामुळं आपल्याला ही बाळं सुखरूप मिळाली आणि छान हे झालं. आमचं टीमवर्क पण खूप छान झालं. त्यामध्ये माझा छोटा भाऊ असेल doctor Prashant Kachale, doctor Ketaki Kachale, doctor Kshitija Kachale यांनी ही तशी गुंतागुंतीची शस्त्रक्रिया असते. तीन बाळांची सिजर करणं तसं अवघड बाब आहे, पण यांनी तिघांनी मिळून ते यशस्वीरित्या पेललं. त्याचबरोबर भुलीचं काम डॉक्टर गोरडे मॅडम यांनी खूप छान प्रकारे केलं. आणि मेन त्यातला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो तो म्हणजे बाळांची काळजी, कारण ते कमी दिवसाची कमी वजनाची बाळं थोडी असतात, तर त्याचंही आम्ही पूर्ण टीम या ठिकाणी तयार ठेवली होती. डॉक्टर राहुल पावडे असतील, डॉक्टर सतीश कसबे असतील, ते त्यांच्या स्टाफसह ॲम्ब्युलन्ससह या ठिकाणी हजर होते आणि पूर्ण ऑक्सिजनसहित आमची पूर्ण टीम त्या बाळांची काळजी घ्यायला तयार होती. आणि त्यांना जे प्राथमिक उपचार मिळायला पाहिजे होते ते सगळे अगदी योग्य मिळाल्यामुळं ती बाळं अतिशय छान आणि सुदृढ आहेत आणि छान आहेत ती बाळं. आम्हाला याचं फार समाधान वाटतंय. त्याचबरोबर अजून एक गोष्ट म्हणजे अजून दोन डॉक्टरांचे मी आभार मानेल की डॉक्टर संतोष ढवळे आणि डॉक्टर हर्षल डुमरे यांनी वेळोवेळी तिच्या सोनोग्राफी केल्या. कधी इमर्जन्सीला रात्री अपरात्रीही त्यांनी आम्हाला सेवा दिली आणि रात्रीचीही त्यांनी सोनोग्राफी करायला कधी नाही म्हटले नाहीत. त्याबरोबर त्यांचं आणि विशेषतः आमच्या सर्व स्टाफचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी खूप सहकार्य या ठिकाणी केल्यामुळं आमचं हे काम सर्व यशस्वीरित्या पार पडलं. धन्यवाद.
मेरा नाम जमीला सौदागर, गांव आड़े.
गाव अरे आ, तो आपको एक साथ तीन अ, पोते पोती हुई, कैसा लग रहा है?
हाँ, भाई के, हमारे भाई के खालिद अहमद व्यापारी के पोती पोती है.
भाई के? हाँ हाँ, तो कैसा लग रहा है अभी आपको?
हाँ, बहुत अच्छा लग रहा है. सबसे पहले तो मैं शुक्रिया करूँगी अल्लाह और उसके रसूल का, हमारे गौस पाक और गरीब नवाज का, और ये जो है डॉक्टर साहब मनोज काचले सर और ये जो क्षितिजा काचले, इनका शुक्रिया भी अदा करेंगे क्योंकि इन्होंने बहुत अच्छा ट्रीटमेंट किया और हमारी बच्ची को बहुत अच्छा सपोर्ट किया. इसलिए हमारे को तीन मतलब ये तीनों बच्चों का, पोते पोतियों का चेहरा देखना नसीब हुआ.